हॅलो नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे chimbori म्हणजेच मोठी kurli ही बांधली जाते. हे बघा, ही पिंजऱ्यात kurli पकडलेली आहे. आता हे सुटण्यासाठी ते कधी बरेच वेळ जाळ्याला धरून असतात, म्हणून त्याच्या अंगोरले असे दाबले जातात, पळते लगेच. आणि करण्यासाठी खाली आका धरलेला आहे आणि आक्यामधनं ही मागे अशी दाबली जाते, ज्यामुळे ती आपल्याला चावून सर्वात पहिलं सूत घेऊन ही खालना त्याच्या घेतलं जातं, साईडने परत फिरवलं जातं, डेंग्यांमधनं घेतलं जातं दोन्ही. मग पहिले मागच्या कपचावरनं वळून घट्ट ताट केलं जातं सूत आणि पायाने दाबून मग ती घट्ट नॉट बांधली जाते. डेंगे वळवळायला नको, सुटायला नको, तरी हलतात, त्यामुळे ते कुडणा दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे आटे टाकायचे असतात आणि मस्तपैकी बांधून घ्यायची असते. आणि झाली आपली chimbori तयार. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, ही बघा ही chimbori, हा नर आहे, असा व्ही शेप आहे, हा नर असतो, वर्तुळ आकार आहे, मादी बोलतात.